Amravati विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा विजयी झालेल्या महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा खोडके यांचा शैव गुरव हितकारिणी मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन व सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाच्या वतीने आमदार महोदयांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करीत आगामी पाच वर्षाच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शैव गुरव हितकारणाच्या शिष्टमंडळाने आमदार महोदयांशी चर्चा करत शहराच्या विकासाकरिता आपल्याला बळ मिळो व आपल्या हातून समाज विकासाचे विधायक कार्य घडत राहो, अशा शब्दात शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. शैवगुरव समाज शहराच्या कानोकोपऱ्यात वास्तव्यास असून या समाजाचे शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रश्न हे गेल्या काळात आमदार महोदयांनी सोडविले आहेत. त्या आमच्या पाठीशी नेहमीच उभ्या राहिल्या असल्याने समाजाची नेहमी सुलभाताईंना साथ राहण्याचा विश्वास शैवगुरव समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात आला. समाजाचे हित व विकास लक्षात घेता शैवगुरव समाज भवन येथे चांगल्या पायाभूत सुविधा निर्माण करून शहराच्या लौकिकाला साजने भवन साकारण्यासाठी आपण कुठलाही निधी कमी पडून देणार नसल्याचा विश्वास अमरावतीच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केला. आमदार महोदय यांच्या या उद्बोधनावर सर्व समाज बांधवांनी मोठ्या आनंदाने टाळ्यांच्या कडकडाट त्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष शरद देवरणकर, सचिव दिलीपराव बेलबागकर, सदस्य सुधीर रोहणकर, ज्येष्ठ पत्रकार त्रिदीप वानखडे, गोपाल चिखलकर, गोविंदराव रोहणकर, जयंत पुसतकर, दीपक पिंजरकर, संजय अंबुलकर तसेच महिला आघाडीतील अध्यक्ष तृप्ती व्यवहारे, सरोज चिखलकर, सोनाली अंबुलकर, दीपाली जमाटीकर, वर्षाताई कुर्रेकर, संजीविनी मारोडकर, रोशनी चिखलकर, सपना भेंडकर, स्वाती महातकर आदींसह मंडळाचे कार्यकारिणी पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य तसेच समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.